Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हे पूर्ण प्लॉट गेल्यात जमा होता साहेब. आम्ही तर गेला म्हणून सोडून दिलता होती.
ज्यावेळेस केळी बांधली होती त्यावेळेस पूर्ण बाग असे खालीवर खालीवर झाड होती, लहान मोठी उंची होती, बुंदा वगैरे काहीच नव्हता आणि हाईट काहीच नव्हती.
हा हा परत काहीच नव्हता, चाळीस प्लसच.
एक पस्तीस पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान सरासरी ॲव्हरेज येईल, पण काय काय गड पन्नास किलोपर्यंत जायसारखे सुद्धा आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मुक्काम पोस्ट वरकटणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री संतोष लवळे प्रगतशील बागायतदार यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर हा पूर्ण चार एकराचा केळीचा प्लॉट आहे, तर एकदम बघण्यासारखा असा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटची लागण एप्रिल महिन्यातली लागण आहे, एप्रिल दोन हजार चोवीस, आणि सात बाय पाच अंतरावरती केळी लावलेली. तर ह्या प्लॉटची प्लॉटची अवस्था अशी होती की ते शेतकरी बंधू सांगतील तुम्हाला पुढं. आणि केळीची बांधणी झाल्यानंतर आपल्याकडे हा प्लॉट ट्रीटमेंटसाठी आला होता. केळीची बांधणी झाल्याच्या पुढं आपण या प्लॉटला पुढं आपली रामा ॲग्रोटेक कंपनीचं जे काय शेड्यूल आहे ते पूर्ण चालू केलेलं आहे. तर या प्लॉटचं सगळं नियोजन जे आहे ते सोमनाथ शिरस्कर हे बघतात, त्यांनीच पूर्ण प्लॉट सगळं कष्ट करून हा प्लॉट आपल्याला आज बघायला मिळतोय. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की प्लॉटचं कसं काय कंडिशन होती, काय होती. तर शिरस्कर साहेब, तुम्हीच आम्हाला सांगा की म्हणजे प्लॉट आपण ट्रीटमेंट चालू करण्या अगोदर काय कंडिशन होती?
हे पूर्ण प्लॉट गेल्यात जमा होता साहेब. आम्ही तर गेला म्हणून सोडून दिलता. ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकची ट्रीटमेंट चालू केली त्यावेळेस भरपूर म्हणजे फरक जाणवला ह्याच्यामध्ये. बाग सोडूनच दिली ते आपण ही.
बरोबर. आणि
सुरुवातीला काय काय प्रॉब्लेम आले ते, म्हणजे रोप लागण्याला काय प्रॉब्लेम आला? रोप
रोप लागणे एप्रिलमध्ये केली ते आपण, त्यामुळे तुटाळे भरपूर झाले ते. आणि जी आलती ती पण अशी म्हणजे ग्रोथ व्यवस्थित नव्हता रोपांचा, रोपं ही काही व्यवस्थित वाटत नव्हती, सोडल्यात जमा होती.
म्हणजे ज्यावेळेस केळी बांधली होती त्यावेळेस पूर्ण बाग असे खालीवर खालीवर झाड होती, लहान मोठी उंची होती, बुंदा वगैरे काहीच नव्हता आणि हाईट काहीच नव्हती.
हा हा परत काहीच नव्हता. हा
ही असं म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटत नव्हतं की ही बाग ह्या कंडिशनमध्ये.
येऊ येऊ शकते.
आणि त्यानंतर आपण या प्लॉटसाठी आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी केळी स्पेशल, नॅनोशक्ती, झिरो साठ वीस, कॅल्शियम बोरॉन, रूट मॅजिक हे सगळे प्रोडक्ट आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचे वापरलेले आहेत. आणि केळीची बांधणी झाल्यापासून पुढं जे काय शंभर टक्के जे आपलं शेड्यूल आहे ते फॉलो केलेलं आहे. केळीची बांधणी झाल्यानंतर कुठलंच बाकीचं प्रोडक्ट रासायनिक काहीच वापरलेलं नाही प्लॉटला. जे काय असेल ते आपलं सगळं रामा ॲग्रोटेकचं शंभर टक्के वापरलेलं आहे.
रामा
तर तुम्ही म्हणजे रिझल्ट बघू शकता, रिझल्ट काय आलेला आहे. आता हे ही जी गड आहे ही गड बघा तुम्ही, ही गड शंभर टक्के ज्यावेळेस कटिंग होईल त्यावेळेस एक चाळीस पंचेचाळीस किलोच्या पुढे हे जी रस सरासरी रस किती पडेल सगळ्या प्लॉटची?
चाळीस प्लसच्या चाळीसच्या व वरतीच चाळीस प्लसच.
एक पस्तीस पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान सरासरी ॲव्हरेज येईल, पण काय काय गड पन्नास किलोपर्यंत जायसारखे सुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की वादी, दोन फणीतलं अंतर आणि गड साईज आणि पूर्ण असा शेप जे आहे ते आपल्या म्हणजे असा बकेट सारखा शेप नाही, पूर्ण सिलेंडर सारखा शेप आहे. वरती जेवढी रुंदी आहे तेवढीच खाली रुंदी, त्याच्यामुळं असा एक नंबर असा रिझल्ट आहे.
डब्यासारखं शेप तयार झालेलं
आता कालच ह्यांच्या प्लॉटमध्ये व्यापारी बघून गेलेले आहेत, तर चांगल्या ह्यांनी अजून प्लॉट हार्वेस्टिंग व्हायला थोडा टाइम आहे, तरी अजून रेट पण चांगला मिळेल एक पंधरा दिवसात पंधरा दिवसात प्लॉट हार्वेस्ट होईल. आता ह्या प्लॉटला आपण केळीची बांधणी झाल्यानंतर पूर्ण आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू केलं होतं. तर ते शेड्यूल चालू केल्यानंतर जे काय आपलं शेड्यूल आहे त्याप्रमाणे आपण औषधं दिली. त्याच्यामध्ये बायोसमृद्धी केळी स्पेशल, नॅनोशक्ती झिरो साठ वीस, root magic, micronutrient, Rama gold micronutrient हे सगळं आपण वापरलेलं आहे. आणि जे शेड्यूलप्रमाणे टायमिंगला जे डोस जायला पाहिजे होते त्या पद्धतीने सगळे गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर प्लॉटमध्ये बदल असा झाला की जे खालवर प्लॉट होता सगळा ते पूर्ण प्लॉट एका लेवलला आला उंचीला. आणि बुंदा तुम्ही बघू शकता जवळजवळ चाळीस इंचाच्या पुढं अठ्ठेचाळीस इंच, पंचेचाळीस इंच एवढा बुंदा झालेला आहे.
या स्वरूपात आहे.
आणि झाडाची हाईट जर बघितली तर झाडाचं खालची फणी हाताला सुद्धा येत नाही, त्या गडाची जी खालची फणी ती हाताला येत नाही. मग ज्यावेळेस हार्वेस्ट होणार आहे त्यावेळेस ते कटिंग करायला सुद्धा ते थोडा त्रास होणार आहे, एवढी हाईट झालेली. शेतकऱ्यांची अशी भावना होती की म्हणजे केळीचा प्लॉट बाबा बागात येऊ वाटत नाही किंवा बागात आल्यावर आपल्याला मनावर असं समाधान मिळत नाही. पण आज ते सांगतात की बागातनं दुसरी सुद्धा माणसं येऊन बसतात किंवा असं बागात आल्यावर एक प्रकारचं समाधान वाटतंय. आणि खरोखरच म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट असते की ज्यावेळेस आपला प्लॉट असा एक नंबर कंडिशनमध्ये येतो, असा रिझल्ट मिळतो. तर आता या प्लॉट नंतर आपण ज्यावेळेस या प्लॉटची हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपण ह्या शेतकऱ्यांचे जे प्लॉटचे जे मालक आहेत त्यांची आपण यशोगाथा घेणार आहे. एक शेतकऱ्यांचं चर्चासत्र आपण इथं घेणार आहे. आणि त्यावेळेस पूर्ण यशोगाथा म्हणजे ह्या बागेला आपण ट्रीटमेंट कशी दिली की बाबा खतं कशी आपली औषधं कशी सोडली, ते प्रत्येक स्टेजला प्रत्येक औषधं सोडत गेल्यानंतर पुढं आपल्याला म्हणजे रिझल्ट काय काय येत गेला हे शेतकरी आपल्याला स्वतः त्यांच्या ह्याने सांगतील. आणि त्यावेळेस ते म्हणजे प्लॉटला खर्च किती आला, आता म्हणजे आपलं शेड्यूल चालू केल्यापासून शेवटपर्यंत खर्च किती झाला, उत्पन्न किती मिळालं, ह्या सगळ्या बाबी आपण पुढच्या यशोगाथेमध्ये घेणार आहे. तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला या प्लॉटची संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. आणि ह्या इथं जर तुम्ही गड जर बघितलं तर एक गड बघितला आणि परत दुसरा गड बघितला तर म्हणजे एका चढीत एक गड आहेत, ही दुसरा बघितला की पहिला बारीक वाटतोय, अशा प्रकारचं म्हणजे सगळे असं नाही की दोनच गड असेल, पूर्ण बागेमध्ये टोटल सगळे गड असे मोठे पडलेले आहेत, एकदम एक नंबर.
आपण आठ महिने झाले आपण या बागेचं नियोजन करतोय. आठ महिन्यात भरपूर म्हणजे जसं आपण औषध वापरतो तसं तसा चांगला चांगला रिझल्ट जाणवतो ह्याच्यामधला. हा घड बघा, अं, एक नंबर आहे. घड प- घड पण चांगले आहे आणि बुंदाही च- चांगला आहे केळीचा. जसे जसं आपण औषध वापरतो तसं तसा रिझल्ट चांगला म- म- व- व- येत गे- येत गेला आहे.
सुरुवातीच्या काळात काय वाटायचं, बाग येईल का नाही, उपटून टाकाल?
सुरुवातीला पूर्ण बाग गेले तर सोडून दिली ती, पण ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट चालू केलं त्यावेळेस अं, ब- फरक जाणवायला लागला.
रामकृष्ण हरी. पुढच्या भागामध्ये आपण भेटू. अ, ज्यावेळेस आपण यशोगाथा प्लॉटची आपण अ, काढणार आहे त्यावेळेस संपूर्ण माहिती शेतकरी बांधवांना पाहायला मिळेल.